मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी आज शहरात रूट मार्च काढला होता. शहर पोलीस स्टेशन, बाजार गल्ली, इक्बाल चौक, टॉकीज गल्ली, जयस्तंभ चौक मार्गे रूट मार्च निघाला होता. दरम्यान 26 एप्रिलला होणाऱ्या मतदानाला नागरिकांनी भयमुक्त वातावरणात बाहेर पडावे आणि निर्भयपणे मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन आपले कर्तव्य पार पाडावे, असं आवाहन ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी केलं आहे.
रूट मार्च काढला आपण, काय नियोजन?
त्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सदर सामान्य जनतेला भयमुक्त वातावरण राहावं व सर्वांनी मतदान करावं या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब कडासने सर, अपर पोलीस अधीक्षक साहेब महामुनी सर यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण जिल्ह्याभरात रूट मार्चचे आयोजन केलेलं आहे, जेणेकरून जे आजचा आपला जो आपण लोकसभाचा जो निवडणुकीचा महोत्सव म्हणून हा भयमुक्तपणे पार पडावे, हा याचा मागचा उद्देश आहे.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास 10,634.45 कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास 7056.45 कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण 4182.28 कोटी, 11 शहरे व 1006 गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत 10,289.12 कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण 881 कोटी. नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी 1217.19 कोटी. किसान सन्मान, नमो किसान योजना 1258.21 कोटी. आवास योजना शहरी तथा ग्रामीण 7050.90 कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची, साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.